तरवाडे येथे माता रमाई जयंतीनिमित्त विलास अण्णा करडक यांच्या वतीने महिलांना साडी वाटप. धुळे तालुक्यातील तरवाडे येथे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई यांचे एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त संध्याकाळी सहा वाजता येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आला. सदर हा उपक्रम समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून असे अनेक समाजहित उपक्रम श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त तथा सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी विलास अण्णा करडक यांच्या वतीने करण्यात आला. तर त्यांच्या हस्ते या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या गरीब गरजू महिलांना पंचवीस ते तीस महिलांना साडी वाटप करण्यात आली. यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर राजमाता रमाई यांच्या कार्याबद्दल या ठिकाणी त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी महिलांना साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आला. तर यावेळेस माता रमाई यांचे कार्य या ठिकाणी विशद करण्यात आले. या कार्यक्रमानंतर गावातून भव्य अशी मिरवणूक देखील पार पडली. तर यावेळेस महिलांनी राजमाता रमाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत आपले कार्य करावे असे देखील आवाहन श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त तथा सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी विलास अण्णा करडक यांनी या प्रसंगी केले. तर यावेळेस श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त तथा सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी विलास अण्णा करडक, माजी सरपंच अनिल पवार, उपसरपंच दत्तू माडी, रमाबाई आंबेडकर महिला बचत गटाच्या मनीषा पवार, गटप्रवर्तक रेखा राजपूत, पोलीस पाटील छायाबाई पवार, धम्मदीप, पंचशील, ज्योती परिवर्तन या सर्व महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच यावेळेस सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वंदनीय माता रमाबाई आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज या ठिकाणी तरवाडे या गावी आपल्या जयंतीच्या निमित्तानं या गावामध्ये जे महिला बचत गट आहे, रमाई महिला बचत गट, प्रगतशील महिला बचत गट, प्रगती गट आणि धम्मदीप महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने कर्डक फाउंडेशनतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होते. त्या ज्या गरजू गरीब महिला आहेत आणि ज्या काही चांगल्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत अशा महिलांना या ठिकाणी मोफत साड्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी आयोजक संयोजक जे आहेत त्यांचे सुद्धा मी फार आभार मानतो.
नमस्कार, मी रेखा रवींद्र राजपूत, उमेद अभियानात सी आर पी म्हणून काम करते व माझ्या तरवाडे गावात मी माझे बत्तीस बचत गट स्थापन केलेले आहे आणि आज माझ्या या एस सी आणि एस टी कॅटेगरीतली जे गरजू महिला आहेत त्यांना आज आम्ही अण्णांच्या सोबत हा साडी वाटप केलेला आहे.
वा, व्हेरी गुड,
माझ्या महिला खूप खुश झाल्या. असाच कार्यक्रम आपण नेहमी करत राहू. मी प्रभुचरणी.
वा वा, व्हेरी गुड.